नमस्कार, मी करण सिंग रघुवीर मयर, राहणार राजेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. स्वप्नील शेठ फुके यांच्याकडून हे श्रीकर कंपनीचे Hily हे प्रोडक्ट आणलं होतं. अद्रक लागवड झाल्यानंतर 30 ते 35 दिवसानंतर आम्ही हे सोडलं होतं, तर आम्हाला याचे चांगले रिझल्ट आले. तुम्ही पाहू शकता प्लॉट आपला एकदम 6 एकराचा प्लॉट एकदम हिरवागार प्लॉट आहे आणि प्लॉट एकदम असा फुटवे पण फार चांगले आहे. मी हे प्रोडक्ट वापरून खूप समाधानी आहे. मी पण दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही हे श्रीकर कंपनीचे Hily हे प्रोडक्ट वापरा आणि कोणत्याही पिकासाठी हे चांगलं आहे. याचं प्रमाण एकरी 4 ते 5 किलोचं आहे.